त्यामुळे या वाटेवर प्रवास करत असताना अगदी लहानपणापासून अनेकांनी असं विचारलं माझ्या घरी सुद्धा की सगळे मुलं किंवा सगळे मित्र परिवार डॉक्टर होतो, इंजिनियर होत आहेत आणि तू kirtan करते, टाळ हातात घेणार, तिकडे माणसं चंद्रावर चालली, मंगळावर चालली आणि तू टाळ हातात घेणार.
तोच मुद्दा मला विचारायचा. हां, हां, हां.
पण यामध्ये जो आनंद नंतर मिळत गेला त्यावेळी असं वाटलं की अरे इथे जो आनंद आहे तो कुठल्याच क्षेत्रात नसेल कदाचित. सगळ्या क्षेत्रातली खूप चांगली माणसं, सद्विचारी माणसं आपल्या सहवासात येत आहेत, कारण ही परंपरा दिव्य आहे, याला कोणी नाकारू शकत नाही. आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा, हरिकथेविण सर्वथा राहोची नये, समर्थ सांगतात. mauli म्हणतात तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे, ते नामची नाही पापाचे ऐसे केले. सगळ्यात पवित्र मार्ग kirtan भक्तीचा आहे. तुकोबाराय म्हणतात संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. म्हणजे शुद्धता, सुप्रीम प्युरिटी ज्याला म्हणतात, ती कुठे असेल तर ती या परंपरेत आहे किंवा या वाटेवरती आहे. आणि ही वाट साधी सुधी नाही, ही वाट संतांनी चोखाळली आहे, ही वाट साधू संतांची आहे. आणि त्या वाटेवर आपण डोळे झाकून जरी चाललो तरी आपल्या निश्चित गंतव्यापर्यंत आपण पोहोचणार आहे, हे आश्वासन आहे, ही खात्री आम्हाला संतांनी दिली आहे. त्यामुळे इथं आलेला मनुष्य निर्भय बनतो, मग त्याला मृत्यूचंही भय नाही राहत. आपण म्हणालात की परमेश्वराकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आपला तयार होतो. तुकोबाराय म्हणायचे आपुले मरण पाहिले म्या डोळा, धन्य तो सोहळा अनुपम्य. अहो, संतांनी मरणाचा सोहळा केला आणि आम्ही मृत्यूला घाबरतो. आम्ही सुखाच्या अपेक्षेमध्ये कायम असतो, अमुक केलं तर सुख मिळेल, तमुक केलं तर सुख मिळेल. पण संतांनी आम्हाला सांगून दिलं की इथे सुखही खरं नाही आणि दुःखही खरं नाही. इथं मिळणारे सुखाचे आणि दुःखाचे दोन्ही भास आहेत. या पलीकडे श्रेष्ठ काय आहे तर आनंद. आणि आनंद स्वरूप कोण आहे तर परमात्मा.
वा.
मग त्याचं स्वरूप सांगताना आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगी यांचे, आणि तो कुठे दिसला ते हे समचरण साजिरे विटेवरी. त्यामुळे आनंद स्वरूप असलेला आनंद हे परमात्म्याचं स्वरूप लक्षण आहे. त्यामुळे आनंद स्वरूप कोण आहे तर भगवंत आहे. मग आम्हाला सुखही नको आणि दुःखही नको. संत म्हणाले आम्हाला आनंद अवस्था पाहिजे. आणि खरंच या वाटेवर चाललेला एखादा साधक तो निर्भय तर बनतोच, पण परमात्मा स्वरूपाचा किंवा परमानंदाची अनुभूती घेतो. म्हणून तर अगदी भक्तीच्या वाटेवर आम्ही जर आलो आणि परमेश्वराच्या मूर्तीकडे जरी पाहिलं तरी असे कितीतरी आपल्याला साधक भक्त दिसतात, डोळ्यातनं घळ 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 नेत्राश्रू वाहतात भगवंताला पाहिलं तरी. त्यामुळे इथे आहे तो फक्त आनंद आहे.